या या ह्या नोज टू ब्रेन ड्रग डिलिव्हरीमध्ये नैसर्गिक घटक लेंटिनान जे मशरूममध्ये आहेत आणि थायमोक्विनोन जे काळे जिरे यामध्ये आहेत, हे दोन घटक नैसर्गिक घटक वापरून नॅनो पार्टिक्युलेट सिस्टीम डेव्हलप केलेली आहे आणि ती नाकाद्वारे जेव्हा दिली जाते त्यावेळेस ती ब्लड ब्रेन बॅरियर ज्याला म्हणतो ती पास करून मेंदूपर्यंत पोहोचते. आणि नेमका याचाच ऑल्फॅक्टरी पाथवे म्हणून जो असतो, नस्य चिकित्सा पद्धती पूर्वी वापरल्या प्रचलित होती, तीच नस्य चिकित्सा पद्धती आम्ही वापरून याला अँटी कॅन्सर ड्रग्ज आपल्याला कसे नॅनो पार्टिक्युलेट सिस्टीम थ्रू मेंदूपर्यंत पोहोचवता येतील यावर आम्ही स संशोधन क करत आहोत. आणि विद्यापीठाने पण आम्हाला मदत केली, त्याबद्दल सर्वात प्रथम मी विद्यापीठाचे आभार मानते. आणि आम्हाला खूप छान रिझल्ट्स मिळाले आहेत. त्याच्यामध्ये दोन इंडियन पेटंट ग्रँट झाले आहेत आणि दहा जवळपास इंटरनॅशनल जर्नलमध्ये आमचे पब्लिकेशन्स झाले आहेत याच्यावर.
अ, मॅडम, अ, अ, आता अस्तित्वात असलेली अ, उपचार पद्धती ब्रेन ट्युमरवर काम करणारी आणि अ, आपली उपचार पद्धती यात काय अंतर आहे, काय फरक आहे आणि आपल्या उपचार पद्धतीचे काय फायदे आहेत?
आत्ता अस्तित्वात असणारी उपचार पद्धती म्हणजे किमोथेरपी, ज्याच्या ज्यामध्ये इंट्राव्हेनस इंजेक्शन्स देऊन अँटी कॅन्सर ड्रग्ज दिले जातात पेशंट्सला. आणि दुसरी आहे रेडिएशन थेरपी, ज्यामध्ये जो कॅ ट्युमरचा भाग आहे तो रेड वेगवे त्या रेडिएशन्सला एक्सपोज केला जातो आणि त्या पेशी नष्ट केल्या जातात. पण आम्ही जी थेरपी डेव्हलप केलेली आहे किंवा फॉर्म्युलेशन डेव्हलप केलेलं आहे ज्याला आपण म्हणू, त्यामध्ये हे फॉर्म्युलेशन नाकाद्वारे दिल्यानंतर जे आप दिला जाईल आणि मेंदूपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे आणि याचे उत्कृष्ट रिझल्ट्स आम्हाला रॅट्सवर मिळालेले आहेत. आणि ते साईड इफेक्ट्स कमी करण्याचा आमचा प्रयत्न जो होता काही अंश अंशामध्ये आम्ही त्याच्यामध्ये सक्सेसफुल झालेलो आहोत असं मला वाटतं.
साईड इफेक्ट्स कुठले कुठले होत असतात सहसा जे रुग्णांवर दिसून येतात किमोथेरपीमध्ये?
किमोथेरपीमध्ये सर्वात जास्त नॉशिया, वोमिटिंग आहे तुमचे. त्याच्यानंतर नॉर्मल सेल्सला जे अफेक्ट करतात ते नॉर्मल सेल्सकडे हा ड्रग्जला न जाऊ देता जिथे ज्या सेल्सपर्यंत आपण पोहोचवलं पाहिजे त्यालाच आपण नॉवेल टार्गेटेड ड्रग डिलिव्हरी म्हणतो आणि ते साईड इफेक्ट्स आम्ही कमी करण्याचा प्रयत्न काही अंशतः केला असं आपण म्हणू शकतो.
अ, मॅम, हे अ, आता अ, याचं कमर्शियल किंवा अ, इतरांसाठी फायदेशीर होईल रुग्णांवर, हे कधीपर्यंत होण्याची शक्यता आहे? आणि हा केवळ ब्रेन ट्युमरसाठीच उपचार पद्धती आहे की इतर कॅन्सरवर कॅन्सरवर देखील उपचार करता येतील भविष्यात?
इतर कॅन्सरवर पण काम सुरू आहे सर. ब्रेस्ट कॅन्सरवर माझं काम झालेलं आहे आणि आता पण सुरू आहे काही प्रमाणामध्ये. आणि या हे जे आहे हे मान मानवापर्यंत पोहोचवणं किंवा पेशंटपर्यंत पोहोचवण्याकरता आम्हाला क्लिनिकल ट्रायल्स घ्याव्या लागतील आणि त्याकरता ह्युमन इथिकल कमिटी जी असते त्याची आम्हाला परमिशन घेऊन पुढे आम्हाला ते पोहोचवावं लागेल पेशंटपर्यंत. आम्ही हा संशोधनपर म्हणून त्याच्यावर काम केलेलं आहे आणि संशोधनामध्ये ह्या संशोधनामध्ये जेव्हा आम्ही प्राणीमात्रांवर याचं टेस्टिंग केलं त्याच्यामध्ये आम्हाला खूप छान रिझल्ट्स मिळालेले आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.